नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी वारंवार तुम्हाला या ठिकाणी सांगत आलेलो आहे की पोलीस भरती दोन हजार पंचवीसची प्रोसेस ही अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि जास्त काळ आपल्याकडे असणार नाही, कारण की लवकरात लवकर दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीची या ठिकाणी म्हणजे ही जी पोलीस भरती आहे ती जाहीर होणार आहे आणि त्याचाच अपडेट आपण बघणार आहे. परंतु तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि तुमच्या जर काही शंका असतील तर आम्हाला या आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या teligram चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता. तर बघा मित्रांनो, काय प्रोसेस आहे, काय अपडेट आहे ते बघूया आपण आता. बघा या ठिकाणी ही जी तारीख तुम्हाला दिसत आहे, बघा या ठिकाणी ही तारीख किती आहे, चौदा तारीख. आणि चौदा तारखेचा हा काही रिपोर्ट आहे, त्यानुसार ही काय केलेली आहे की राज्यातील कायदा व सुव्यवस्थेचा आढावाची जी काही बैठक आहे ती बैठक या ठिकाणी झालेली आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथे खाली दिसत असेल सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की इथे काय म्हटलेलं आहे बघा पॉईंट दोन मध्ये, आगामी पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध करावयाची असल्याने घटक प्रमुखांनी त्यांच्या अखत्यारीतील रिक्त पदांची गणना करून त्याबाबतची माहिती अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण खास पथके यांना सादर करावी. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे की पोलीस भरती लवकर जाहीर होणार आहे, याचा योग्य पुरावा म्हणजे हे वाक्य तुम्हाला या ठिकाणी सांगते काय की पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध करावयाची असल्याने, म्हणजे पोलीस भरतीची जी प्रोसेस आहे मित्रांनो ती अंतिम टप्प्यामध्ये आहे. या महिन्यामध्ये या सगळ्या गोष्टी पूर्ण होऊन जातील आणि कदाचित पुढच्या महिन्यामध्ये ही भरती जाहीर होणार आहे आणि त्यावेळेला मात्र तुमच्याकडे वेळ फार कमी असणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणताही गाफीलपणा न ठेवता ज्या विद्यार्थ्यांना या पोलीस भरतीमध्ये दोन हजार चोवीसच्या मार्क्स कमी भेटले असतील त्यांनी दोन हजार पंचवीसची आहे अशी तयारी करायची आहे. हाच महिना आपल्याकडे आहे. पोलीस भरती लवकरात लवकर जाहीर झाल्याचं तुम्हाला दिसून येईल, कारण मागच्या बृहन्मुंबईचे जे काही लेखी पदा रिक्त पदांचा अहवाल आहे तो सुद्धा मागवला गेलेला आहे आणि आता अशा पद्धतीच्या या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे मित्रांनो म्हणजे एकदम अंतिम टप्प्यामध्ये पोलीस भरती आहे, त्याची प्रोसेस एकदम जोरदारपणे सुरू आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात गाफील राहू नका. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि पोलीस भरतीच्या कोणत्याही मार्गदर्शनासाठी आम्हाला काय करा, या चॅनलला फॉलो करा, त्या नंबरवरती मेसेज करा. हे आमचं यूट्यूब चॅनल आहे, तिथे तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीची माहिती मिळून जाईल. धन्यवाद.